साईनाथ महाराज की नमो पार्वती पते, हर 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 बाप्पा, जय जय सीताराम.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा SamtheVlogger या यूट्यूब चॅनलला तुमचे सहर्ष स्वागत करतो. आणि आज दहा जून, टी शर्ट घालून तुम्हाला समजलं असेल की आज आहे शानदार गोविंदा पथकाचा सराव प्रारंभ. ज्या दिवसाची वाट मी आवर्जून पाहत होतो तो दिवस आज फायनली आलेला आहे. आणि येस, आम्ही आता साडेसहा वाजलेत, मी चाललो आहे पटकन ग्राउंडवर, बघूया कुठपर्यंत तयारी झाली आहे आणि कसं काय चाललं आहे. चला. आणि मित्रांनो, जशी जशी वेळ जवळ येते तसे तसे लोक इथे या ठिकाणी जमायला सुरू होत आहेत. आपली पब्लिक हळूहळू हळूहळू कामावरून येते. आता बघा, पब्लिक जरा जरा जमायला सुरू झाली आहे. आणि मित्रांनो, गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये कडक आठ लावून उतरवले होते शानदार गोविंदा पथकाने, तर तीच आठवण एक आपल्या शर्माच्या टी शर्टवर आहे. हे हात काढ रे. गेल्या वर्षीची आठवण, कडक आठ उतरवले होते, तीच आपण लिहून ठेवलेलं त्या टी शर्टवर शर्माच्या. आणि तुम्ही पाहू शकता तोच गुलाल अजून पण शर्माच्या टी शर्टवर आहे. हे बघा, ह्याच्या पण टी शर्टवर
नमस्कार मित्रांनो, मी जयेश अनिल पुजारी, शानदार गोविंदा पथकातील कोच.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव कोच दीपक चौधरी, शानदार गोविंदा उपकोच.
तर मंडळी, आपण आज जयू दादा आणि गुड्डू दादा यांच्यासोबत आहोत. तर त्यांना एक शॉर्टमध्ये विचारूया की दोन हजार चोवीस वर्ष हे शानदार गोविंदा पथकासाठी कसं होतं आणि हे येणारं पुढचं वर्ष म्हणजे हे वर्ष दोन हजार पंचवीस हे कसं आहे आणि या मंडळासाठी काय प्लॅनिंग ठरवली आहे ते एकदा शॉर्टमध्ये आपण त्यांना विचारून घेऊया. तर जयू दादा, गुड्डू दादा, गेल्या वर्षीचं वर्ष दोन हजार चोवीस कसं गेलं आणि या वर्षीचं वर्ष दोन हजार पंचवीससाठी तुम्ही काय काय प्लॅनिंग केलं ते एकदा मला शॉर्टमध्ये सांगा फक्त.
गेल्या वर्षी तर पोरांनी खूप मेहनत घेतली. दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस सगळ्यांसाठीच म्हणजे चांगला गेला. दोन हजार तेवीससाठी आम्ही जे प्रयत्न केलेले आर्टसाठी ते थोडक्यासाठी आमच्या प्रॅक्टिसमुळे झाले नाही, पण दोन हजार चोवीसमध्ये आम्ही ते करून दाखवलं. आणि आता येणारं जे दोन हजार पंचवीस आहे,
दोन हजार पंचवीस तर आमच्या आता सध्या फॉर्मवर डिपेंड आहे. आमचा फॉर्म भरलेला आहे. आमचं स्वप्न आहे प्रो गोविंदाला खेळायचं आणि कांजूरचं नाव एका वेगळ्या लेवलला घेऊन जायचं. तर दोन हजार पंचवीसमध्ये जर बत्तीसमध्ये आमचा फॉर्म आला तर आम्ही नक्कीच, आमच्या पोरांवर विश्वास आहे की प्रत्येकजण आपल्या जिद्दीने मेहनत करेल आम्ही आणि प्रो गोविंदामध्ये पुढेही सिलेक्ट होऊ शकतो अशी आमची इच्छा आहे आणि आपल्या कांजूरचं नाव एक वेगळ्या पथावर न्यायचे आमची यावर्षीचा प्रयत्न आहे.
मित्रांनो, बघता बघता शानदार गोविंदा पथकाचा ग्रेट खली देखील आला आहे. खली, काय वाटतंय?
बाबा राम घाट ने मारा उज्जैन. सात लावायचे आज, सात.
सात आणि नंतर कितीचा प्लॅन नंतर?
नंतर प्रो प्रोला जायचं.
प्रोची प्रोसेस आता आजपासून सुरू आहे. आज सातचा टाकायचा आज, असे the great खली शानदार गोविंदा पथकाचे यांनी सांगितले आहे. बघूया.
येणार नाही.
मस्त आहे भाई. आणि मित्रांनो, आज सराव प्रारंभ आहे, त्यासोबतच शानदार गोविंदा पथकाची जर्सी देखील आज रिव्हील होणार आहे. समोर पुतळा ठेवला आहे, थोड्याच वेळात जर्सी रिव्हील होणार आहे. त्यासोबतच सरावाला प्रारंभ करणार आहे नारळ फोडून, ते देखील आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी तुम्ही गर्दी बघू शकता, डायरेक्ट झेंडे बिंडे पब्लिक घेऊन आहे, झेंडे. जय सीताराम. आणि भावांनो, या ठिकाणी आपला योगी भाऊ फुल एकदम तयार होऊन आलाय. ए योगी, फुल निकॅप बिकॅप लावून आलाय, फुल टॉवेल बिवेल एकदम. योगी वन साइड मारणार आहे आज.
शानदार गोविंदा पथकास भेट दिलेल्या सर्व गोविंदा पथकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आशीर्वाद गोविंदा पथकाचे देखील हार्दिक स्वागत. भांडूपगाव शिवशंभो गोविंदा पथकातर्फे, शानदार गोविंदा पथकातर्फे त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळाला भेट दिल्याबद्दल.
या ठिकाणी भावांनो, कांजूरचा प्रो एडिटर सुशांत प्रभू फुल त्याच्या कामामध्ये गुंतला एकदम. व्हिडिओ व्हिडिओ फुल एडिटिंग डेंजर चालू आहे सुशांत. भावा, तू व्हिडिओ डेंजर बनवला ना, एकदम आला व्हायरल गेलाय भावाचा व्हिडिओ, डेंजर फुल, सगळ्यांना आवडला व्हिडिओ, एक नंबर भावा.
दोन हजार पंचवीस आपल्या शुभारंभासाठी उपस्थित असलेल्या अजितदादा ते मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच दादू पुजारी यांचे देखील हार्दिक हार्दिक स्वागत मंडळातर्फे.
आणि भावांनो, अशा प्रकारे सगळे आलेले आहेत.
ओंकार कानर, कानर कानर पुजारी ओंकार कानर पुढे यायचंय.
अं, दादा पिसाळ व अजित दादा हे दोघे देखील आलेले आहेत.
ओंकार कानर पुढे यायचंय, पुढे यायचंय.
आणि आता थोड्याच वेळात नारळ फोडायच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
पियुष गेसगे,
आणि
सर्व बाळगोपाळांना विनंती आहे, ग्राउंड मध्ये यायचंय, ग्राउंड मध्ये यायचंय, आपला नारळ फुटणार आहे.
परंतु फोन नाहीये, फोन नाहीये, दक्षता घ्यायची नऊ तुम्ही नक्की लावणार आहात. ज्या ठिकाणी अडेल त्या ठिकाणी मी आहे, आम्ही उभा आहोत, ते तुम्ही बिलकुल काळजी करायला नाहीये.
बा देवा महाराजा, गणपती, भगवती, सरस्वती, माऊली, वेतोबा, रवळनाथ आणि महापुरुषा, बारा गावच्या, बारा वेशीच्या, बारा वहिवाटीच्या, बारा गल्लीच्या महाराजा. तर आज कांजूरमार्ग पूर्व शानदार गोविंदा पथक आणि पथकातील सहकारी हय तुका गाराणा घालू केलेले आहेत रे महाराजा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दहीहंडीच्या सर्व सरावाक सुरुवात केलेली असा रे महाराजा. तर तुका हय नारळ देऊन या सर्वाची सरावाची सुरुवात करतो महाराजा. जी काय इडा पिडा वाकडा नाकडा करणी बाधा कोणी मा माईझन हय केलात असात तर बारा पाचाचा गणित एकत्र करून त्याका थंयच्या थंय चिरडान टाक रे महाराजा. तसाच जर आमचा काय चुकला माकला असात तर आमका माफ करून आमची चूक पदरात घे रे महाराजा. आणि आमचो दहीहंडीचो कालो सुखाचो, समृद्धीचो आणि आनंदाचो कर रे महाराजा.
या ठिकाणी भावांनो नारळ फोडायचा कार्यक्रम आता सुरू होत आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोल बजरंग जागे वाले की, सद्गुरु साईनाथ महाराज की, नमो पार्वती पते, हर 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 बाप्पा, जय जय सीताराम. बोल बजरंग जागे वाले की, शानदार गोविंदा पथकाचा.
भावांनो, तुम्ही आता गर्दी बघितलात आणि गर्दीच सांगून देते की शानदार हे मंडळ काय आहे, पांढरं वादळ. आणि मित्रांनो, या ठिकाणी जर्सी रिव्हील होत आहे. नारळ फोडायचा कार्यक्रम झाला, आता अजित दादा आणि दादा पिसाळ आपले जर्सी रिव्हील करतात इकडे.
आणि मित्रांनो, पहिला दिवस, पहिली प्रॅक्टिस आणि पहिला थर या लावण्यात येणार आहे.
चला चला, लवकरात लवकर यायचं, लवकरात लवकर.
तीन दोन डबल असा प्रारंभ पहिल्या दिवसाची सुरुवात असणार आहे आणि पुढे मग प्रोसेस मग वाढतच जाणार.
चार वाले सगळे रेडी आहेत? चार वाले आपले, चार वाले आहेत का योग्या? चार वाले सगळे आहेत? एक दोन तीन. रमेश चव्हाण, रमेश चव्हाण कुठे? रमेश चव्हाण.
महाराज की नमो पार्वती पते, हर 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 बाप्पा, जय जय सीताराम.
साईराम रेडी ना?
रेडी रेडी आता खूप रेडी. आता आम्ही फक्त आता आम्ही थोडीशी वाट बघतोय थोडा शरणाची हंडीची.
घेणार ना? कसली? हा ओके, अरे घेऊन जाणार ना सगळ्यांना?
का नाही का नाही
काय नाही का नाही? ओके भाई.
सध्या आता आमची पोरं शिर्डीतली गायब झाली, तर आम्ही शोधतोय कुठे. सगळं सांग.
प्रोटीन बिटीन प्रोटीन बिटीन खाऊन आलायस ना?
नाही नाही नाही, आज दिवस पहिला होता म्हणून मी खूप घाई झालो, ऑफिस वगैरे सगळं सोडून आलोय आम्ही.
मग उद्यापासून प्रोटीन चपाती भाजी,
हा हा तेच आपला रोजचं तेच असणार.
चपाती. या ठिकाणी भावानो दुसऱ्या अटेम्प्टला सुरू झालंय.
हे हे नको रे, लाईट बंद करू. त्याला पण कोण एडी चाली करते? लाईट असू दे रे.
जवळ राहा, जवळ राहा, हात वर. गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
बजरंग बली की जय, जागे वाले की जय, जागे वाले की जय, ओम साई जय साई, ओम साई जय साई, गणपती बाप्पा मोरया, बोल बजरंग बली की जय, जागे वाले की जय, जागे वाले की जय, जागे वाले की जय, ओम साई जय साई, ओम साई जय साई, गणपती बाप्पा मोरया, बोल बजरंग बली की जय, पुढे उभे राहा, जय, जागे वाले की जय, ओम साई जय साई, ओम साई जय साई, गणपती बाप्पा मोरया, बोल बजरंग बली की जय, जागे वाले की जय, जागे वाले की जय, ओम साई जय साई, ओम साई जय साई, गणपती बाप्पा मोरया, बोल बजरंग.
आतापर्यंत तुम्ही लय ऐकलं असेल चिव चिव काव काव, पण आता मार्केट राजवायला आलाय आपल्या सगळ्या भाऊ सगळ्यावाले.
अरे योगी भाई, अरे योगी भाई, भाई पोरांचा नाद करायचा नाही, पोरं फुल डेंजर आहेत. ए, ए, बघ, गेले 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 गेले. नाद नाही भाई, ऑन टॉप. काय बोलतो? अरे बुवा काय विषय? हा वरतीच जा, डायरेक्ट जा वरती, डायरेक्ट जाऊ दे वरती.
थांबा वरचे थांबा.
योगी आवाज द्या, एकाच आवाज द्या जरा जोरात.
थांबे, घाई नका करू योग्या.
त्या साईडला फिर.
जवळ या, जवळ या. गणपती बाप्पा बोल बजरंग, जागेवाले की जागेवाले की, ओम साई ओम साई, गणपती बाप्पा बोल बजरंग, जागेवाले की जागेवाले की, ओम साई ओम साई, गणपती बाप्पा बोल बजरंग, जागेवाले की जागेवाले की, ओम साई ओम साई, गणपती बाप्पा बोल बजरंग, जागेवाले की जागेवाले की जागेवाले की, ओम साई ओम साई, गणपती बाप्पा बोल बजरंग, जागेवाले की जागेवाले की, बाप्पा जय जय सीताराम.
आठ नाही लावले, मागच्या वेळी दोनदाच लावले फक्त. आपल्याला एवढ्या वेळा वाट लावायचे की आपल्याला बोटावर मोजायचे नाहीत. आपल्याला आठ आपले चार वेळा लावले, पाच वेळा लावले. आपण जाऊ तिथे यावर्षी आठच लावायचे सगळीकडे. दोन हजार देत असेल तरी आम्ही आठच दाखवणार आपले, समजलं? त्याप्रमाणे आपली प्रॅक्टिस झाली पाहिजे. सर्वांनी रोज टाईमवर प्रॅक्टिसला या, टाईमवर प्रॅक्टिस बंद होईल आपल्या गोविंद.
मित्रांनो, गोविंदांना शूट करायसाठी इकडे ड्रोन आलाय.
बारे तू स्ट्रेट उभा आहे, परत पाकलाय. हा कोण आहे तुझ्या खालचा? थांब थांब गौरव, थोडा राईट आहे. बस बस बस.
कडक सात लावले आणि कडक सात उतरवले. कडक भावाने.
सद्गुरु साईनाथ महाराज की. सोडून गेले सारे, राहिलो एकटा, माझेच मानिले त्यांनीच काढीला काटा.
हात वरती, हात वरती.
फक्त सात इकडचे नाही रे, कांजूरचे सात लागलेले आहेत, ते पण पहिले दोन हजार पंचवीस चे.
पांडव म्युझिक क्यों बंद किया रे?
दोन हजार पंचवीस मध्ये जाऊ तिथे, पाय ठेवू तिथे सारखे.
आणि मित्रांनो, फायनली आजचा सराव प्रारंभाचा व्हिडिओ म्हणजे आजचा दिवस हा फायनली संपलेला आहे. आता लास्ट इकडे सगळे नाचून घेत आहेत आणि फायनली आपला व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर SamtheVlogger या यूट्यूब चॅनलला नक्की subscribe करा, लाईक करा, शेअर करा व कमेंटमध्ये कुठला भाग आवडला आहे विस कमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चला.